महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. जानेवारी महिन्याचे पैसे कधी मिळणार आहे, क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये कोणत्या महिला अपात्र होणार आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून कोणत्या महिलांचे नाव वगळण्यात येणार आहे, ही सर्व माहिती महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर पहा, डिसेंबर महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही त्यांच्याकरिता अशी माहिती आहे की डिसेंबर महिन्याचे पैसे आणि जानेवारी महिन्याचे पैसे 2 महिन्याचे मिळून 3000 रुपये एकंदरीत एक रकमी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे आणि यापुढे आता ज्या खऱ्या लाभार्थी महिला आहे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये योजनेच्या निकषांचे पालन करत अर्ज भरलेले आहे अशाच महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये पात्र नाही अशा सर्व महिलांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. त्यांना मिळणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करण्यात येणार आहे आणि जानेवारी महिन्याचे पैसे 26 तारखेच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच 23 किंवा 24 तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होऊन जाईल, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.